ओम श्री मात्रे नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. नमस्ते, मी हिमांगी Niramaya Healingमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. मकर संक्रांती म्हटलं की पहिले आठवतात ते तिळाचे आणि गुळाचे लाडू, आणि ते देताना आपण म्हणतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पण कधी या वाक्यामागचं आध्यात्मिक अर्थ जाणण्याचा प्रयत्न तुम्ही केला आहे का? तर तीळ आणि गूळ हे निव्वळ पदार्थ नाहीत, तर ते दोन ग्रहांचे, दोन तत्वांचे, दोन जीवनदृष्टींचे प्रतीक आहेत. तीळ दर्शवतात शनितत्व, कठोरता, कटुता आणि पितृऋण शमन. गूळ दर्शवतो सूर्यतत्व, तेज, ऊर्जा आणि गोडवा. तीळ चवीला कडू, तुरट, जसे जीवनातील अनेक कटू अनुभव. पण याच तिळामध्ये दडलेले असतात अनेक औषधीय गुण. हाडं मजबूत करणं, वातदोष शमन करणं, शरीराला आतून उष्णता देणं, शरीराला आतून मजबूत करणं. जसे अनेक कटू अनुभव आपल्या मनाला आतून मजबूत करतात. गूळ चवीला गोड, जसे जीवनातील ज्ञानाचा प्रकाश. गुळामध्ये देखील अनेक औषधीय गुण असतात, जसे रक्तशुद्धी करणं, शरीराचा थकवा कमी करणं, शरीराची पाचनशक्ती सुधारणं, शरीराला आतून तेजस्वी करणं. जसं ज्ञानाचा प्रकाश आपल्या आत्म्याला आतून तेज देतो. तिळाचा आणि गुळाचा संबंध आपल्या शरीरातील ऊर्जा चक्रांशी सुद्धा आहे. तीळ हे मूलाधार चक्राला ऊर्जा देतात, ज्याने सहनशक्ती आणि स्थैर्य वाढते. गूळ हे मणिपूर चक्राला ऊर्जा देतात, ज्याने आत्मविश्वास आणि आत्मबोध वाढतो. आणि दोन्ही मिळून हे शरीर आणि मन या दोघांनाही बळकट करतात. मकर संक्रांतीला थंडीचं वातावरण असल्यामुळे या काळात तिळाचे आणि गुळाचे लाडू खाल्ल्यामुळे शरीराला आवश्यक ती उष्णता मिळते, पाचनशक्ती वाढते. अशा प्रकारे मकर संक्रांतीला तिळाचे आणि गुळाचे लाडू शरीर आणि मन यांना पोषण देतात. प्रतिकात्मक अर्थाने पाहिलं तर जीवनातील कटू अनुभव हे त्या तिळांच्या असंख्य दाण्यांसारखे असतात. प्रत्येक दाणा वेगळी व्यथा, वेगळा अनुभव दर्शवतो. पण जेव्हा ज्ञानाचा प्रकाश अहंकाररूपी गुळाला वितळवतो आणि हे कटू अनुभवरूपी तीळ यात एकरूप होतात, तेव्हा बनतो परिपक्वतेचा गोड लाडू. आणि परिपक्वता आली की आपल्याला उमगतं की जीवनात वैमनस्यता ठेवून काहीच अर्थ नाही. खरंच मराठी संस्कृती किती संपन्न आणि उन्नत आहे. तर मग सण फक्त साजरे करू नका, त्याचे भावार्थही समजा. आणि तिळगुळ फक्त देऊ नका, त्या लाडूसारखे गोड बना आणि मग म्हणा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. धन्यवाद.